मंडळी जय जवान जय किसान आज आपण पलटण शहरामध्ये आलेलो आहे आणि बैलगाडी क्षेत्रातील एक भूतोना भविष्य असा विक्रमी खरेदी झालेले आहेत दादा आपल्या बरोबर आहेत बैलगाडी क्षेत्रातील वेगाचा बादशा किंवा वेगाचा शेवट ज्या बैलाला म्हटलं जातं असा सर्जा पलटनमध्येच मध्येच खरेदी केलेला आहे आणि या खरेदी कितीला झाली किंवा काय इतंभूत माहिती फाटाकडे वाजू लागले बैलगाडीमध्येच आहे बैल तुम्हाला माहिती आहे कसा त्यामुळे गाडीतनं खाली उतर उतरला नाही बोट्यावरती जायचंय तत्पूर्वी मालक आहेत आपल्या बरोबर आपण मालकांच्याकडून बैलाविषयी संपूर्ण माहिती कितीला खरेदी केला काय जाणून घेणार आहे एक जबरदस्त आणि स्टॅम्प पेपर वरती कोर्टात हा बघा बैलगाडी क्षेत्रामध्ये अनेक व्यवहार होत आहेत परंतु ते पडद्याच्या आड होतात परंतु आज ते ऑन कॅमेरा दाखवणार आहेत कितीला बैल घेतला किंवा काय परंतु महाराष्ट्रातली आणि भारतातली सगळ्यात विक्रमी खरेदी झालेली आहे आपल्या बरोबर दादा आहेत आपण दादांकडं दादांच्याकडून जाणून घेणार आहोत सर्वात महत्वाचं मित्रांनो की बैल घेणारा बी एक शेतकरीच आहे आतापर्यंत धनाढ्य शेठ लोक या बैलगाडी क्षेत्रामध्ये येत होते अनेक कुठल्या कुठल्या क्षेत्रातील लोक या ठिकाणी येत होते परंतु एक शेतकऱ्यानं हा बैल घेतला आणि विक्रमी खरेदी केलेली न, नमस्ते बैलगाडी क्षेत्रात आपण इतिहास घडवलेला आहे सर्वात प्रथम आपलं नाव गाव आणि पत्ता सांगा माझं नाव अभिजित पांढरंग पवार राहणार फलटण माझी जमीन साखरवाडीला आहे मी जलमताच शेतकरी कुटुंबातलाच आहे आणि लहानपणापासून जनावरातच वाढलो मोठं झालो म्हणून आम्हाला एक नाद होता म्हणजे पहिली बैल आहेत माझ्याकडं आता परत आहे आता तुम्ही नवीन नाही नवीन नाही किती वर्षापासून बंदीच्या काळापासून बैल आहेत माझ्याकडं आता सगळ्यात लोकांना उत्सुकता लागलेली की सरजा खरेदी केला आपण पोस्ट पण टाकली लाखाच्या आसपास ती बघितली लोकांना काय सांगताल की किती लाख रुपयाला एक खरी आहे ती किंमत सांगा अनेक किमती लागल्या जातात एकसठ लाख रुपयाला घेतला आपण एकसठ लाख रुपये एकसठ लाख रुपयाला सर्जा घेतल्या गाडी क्षेत्रातील ऑन पेपर वरती दाखवलेली ही किंमत आहे आणि सर्वात महत्वाचं कोर्टात हे सगळ्या गोष्टी केलेल्या कारण अनेक घटना घडल्या त्या पूर्वीपासून बैल जसं पिढी पड पिढी परंपरा आणि आता हा बैल तुमच्या मालकीचा आहे मित्रांनो बघा तुम्हाला अभिनंदन की तुम्ही एवढ्या मोठ्या आणि सर्वात मला अभिमान वाटला की का शेतकऱ्यानं हा बैल घेतलाय तुमचे वडील पण त्यांच्याशी थोडस बोलतो सर्वात महत्वाचं मित्रांनो हा पिढ्याचा नाद आहे बघा सगळ्या घरातील व्यक्ती मंडळी या ठिकाणी आलेले त्यांनी बैलावरती किंवा बैल बघण्यासाठी थांबलेले सर्जाला खाली उतरवणं म्हणजे मागात पडणार आहे आपल्याला त्यापेक्षा ते त्यांचे बाब आहेत बाबा नमस्ते एक मिनिट म लावतो माहिती बोला नमस्ते नाव सांगा तुमचं पवार आज तुमच्या मुलानं एवढ्या रकमेला बैल घेतलाय तुम्हाला काय आनंद वाटतो का काय मग वाटणारच की तुम्ही तुम्हाला तुमच्याकडे जुनी बैल होती पहिली होती गाय होत्या बैल होती काय आता सा? एवढा रकमेचा बैल घेतला असं नाही वाटत की तुम्ही फालतू पैसे खर्च केलेत किंवा काय नाही बैल तसा आहे ना हा बैल तसा आहे नाव होणार तुमचं नक्कीच बघा ती दोन पिढ्याचा मित्रांनो त्याचबरोबर नातू त्यांचा ज्या बैला तुमच्या दावनीला आलेला आहे बैलगाडी क्षेत्रात आपण नेहमी बघत असतो मला भेटत असतो शंभू काय सांगतील आज सरजा तुमच्या धावणीला आहे नाही काय आनंदी बैल आलेला दिवस आपण पण आपण काय असं आज नवीन नाही ना आपण पण लहिकाणी मार खाल्ला गटाला मार खाल्लाय कुठतरी आता कुठतरी आपल्याला सगळी लोक खुश आहेत मित्रांनो आता पलटण नगरी मध्ये पूर्ण ठिकाणी फटाकडे वाजू लागलेले आहेत आणि सरजा तुम्हाला मी दाखवतो हा सगळी घरातली फॅमिली बघा बैलाला व्हावण्यासाठी किंवा बघण्यासाठी आलेले आहेत आता इथून बैल गोट्यावरती जाणार आहे वेगाचा बादशा आज पलटण मध्ये आलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तालुक्यातला बैल तालुक्यातच राहिला आणि बैलगाडी क्षेत्रातील एक चांगल्या मालकाच्या शेतकऱ्याच्या घरी राहिला ही सगळ्यात मोठी एक आनंदाची गोष्ट आहे पलटनमध्ये एक आनंद आणि जल्लोष मित्रांनो या ठिकाणी बघायला गावतोय पिकअपवरती बघा हार फटाकडे किंवा माळा लावण्याचं या ठिकाणी कार्यकर्त्यांचं काम चालू झालेलं आहे ट्रॅफिक जाम झाले बैलाला बघायला लोक सुद्धा तेवढी झालेली आहेत कारण बैल सुद्धा तेवढ्याच थोडीच आहे या बैलावरती आपण पहिल्यापासूनच मित्रांनो प्रेम करत आलाय निंबाळकर साहेबांच्या वरती प्रेम करत आलाय तसंच एका शेतकरी कुटुंबातील एका मालकानं हा बैल घेतलेला आहे खऱ्या अर्थानं आपण या सुद्धा मालकावरती बैलावरती प्रेम करताल अशी अपेक्षा बाळगतो अनेक जणांचं किंवा मला मालकांनी फोन केला की तुम्ही या च्या माध्यमातन बैल कितीला काय चांगल्या गोष्टी दाखवा म्हणून आपण या ठिकाण आलो आणि आपल्या सर्वांच्या साठी हा व्हिडिओ बनवला मी सकाळी सातार मध्ये होतो परत अक्रूज ला गेलो अकलूज वरनं या ठिकाण पलटन आलो अजून घरी कधी जातोय आता दहा वाजत आल्या पण तुमच्यासाठी मी या ठिकाण आलेलो आहे आणि हा व्यवहार झालेला आहे एकसठ लाख रुपये दादांना किंमत सांगितली बैलगाडी क्षेत्रातील एक विक्रमी विक्री यांनी जी खरी आहे ती सांगितलेली नक्कीच यांना यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पाटाकडे वाजू लागले सर्वात महत्वाचं मित्रांनो आता सर्ज आपल्याला कधी बघायला मिळेल मैदानात सर्जाच नियोजन नऊ तारखे झाले आता म्हणजे लगेच परवा हो दिवशी पाहायला सरजा पळणार मित्रांनो सर्जा पर्व दिवशी नेमका पळना पळताना आपल्याला दिसेल कुठले मैदानात दिसेल किंवा हो काय आता ते दे, देवाची उरळी उरळी देवाची एक नामवंत मैदान आणि या मैदानात आपल्याला सरजा पळताना दिसेल नक्कीच पुन्हा तोच वेग आणि तोच जोशानं तीन पिढ्याची बैलगाडी क्षेत्रातील एक अनुभव आहे नवीन नाहीत त्यामुळं शंभर टक्के बैल चांगला त्यांच्या दावणीला पळेल आणि स्वतः मालकीचा हा बैल झालेला आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला भावी आयुष्यासाठी शुभेच्छा संपूर्ण मित्रपरिवार या ठिकाण आलेला आहे सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद मित्रांनो बघा पटाकडं वाजलं की बुजायला चालू होते मंडळी आपण रात्री जो यूट्यूबला व्हिडिओ अपलोड केला होता काही त्याच्यात कम्युनिटी गाईडलाईन्स म्हणजे स्टॅम्प पेपर किंवा आधार कार्ड असं दाखवल्यामुळं तो व्हिडिओ यूट्यूबनं डिलीट केलेला आहे